Radhe Radhe. सुप्रभात, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत. पुन्हा एकदा नव्याने आपण नवीन ब्लॉगसाठी जात आहोत आणि आज निघालो आहोत कुठे, तर आपण निघालो आहोत मिनी वृंदावन म्हणजेच गोवर्धन इको व्हिलेज. अर्थात हे गोवर्धन इको व्हिलेज कुठे आहे तर ते आहे Palghar मध्ये. आणि Palghar चा हा आपला दुसरा ब्लॉग आहे, कारण पहिलाही ब्लॉग आपण आपल्या व्हिडिओवरती अपलोड केलेला आहे. पुन्हा एकदा आपण नव्याने निघालो आहोत आणि आपल्यासोबत असणारा आपली पूर्ण फॅमिली आणि आपल्या कामामधला म्हणजेच आपल्या ऑफिसमधला संपूर्ण स्टाफ. तर ह्यावेळी आपण असं बस, ट्रेन वगैरे असं न जाता ह्यावेळी आपण बस केलेली आहे आणि बसमधून आपण जाणार आहोत Eco Govardhan Eco Village अर्थात Palghar येथे. चला Palghar ला जाऊया आणि तिकडे दोन वर्षानंतर पुन्हा जातोय, म्हणजेच काय काय चेंजेस झाले आहेत हे तुम्हाला ह्या ब्लॉग मधून पाहायला भेटणार आहे. आता थोड्याच वेळामध्ये आपल्या पूर्ण स्टाफ भांडूपवरून निघाली आहे बस आणि आपण आता हे सायनमध्ये बस पकडतोय. बस पकडूया आणि Palghar ला जाऊया. चला चलो, हाय. अच्छा, हार्दिक, thank you thank you. कुठे निघालात?
आम्ही चाललो बघ. कुठे चाललो?
कुठे?
Palghar.
मिनी वृंदावनला. अच्छा,
काय
काय कुठे निघालात? कुठे निघालात? कुठे कुठे निघाला?
Palghar Palghar.
Palghar ला. तुम्ही?
Radhe Radhe.
Radhe Radhe. और Radhe Radhe मिश्रा जी, कैसे हो? मजा आ रहा है? मजा आ रहा है. मोठ्याने मोठ्याने. वा, काय आवाज आहे, वा वा, मस्त. दुसरं गाणं नाही बोल रहे.
चालू करा, चालू करा.
चहा आणि नाश्त्यासाठी थांबूया आपण, बराच वेळ झाला. ड्रायव्हर साहेबांना थोडी विश्रांती घ्या. चला चहा नाश्त्यासाठी या. एक छोटासा ब्रेक ब्रेक ब्रेक. हाय.
चला चला या साईडला, या साईडला.
बाथरूम कुठे पहिले बघा, बाथरूम.
हा चला या या इकडे जाऊ ना, छोटं ना आता. चलो कसं वाटतंय? बरं आहे. सो आता एक चहासाठी ब्रेक घेऊया, नाश्ता करूया आणि पुन्हा सुरू बसमध्ये बसूया. चला जावा, चलो. सो मित्रांनो फायनली आपण आता Eco Govardhan village ला निघालो आहोत आणि आता मला वाटतं एक दोन तासाचा प्रवास करून आम्ही आता थांबलो आहे नाश्त्यासाठी. एकंदर मजा खूप येते आणि प्रवास पण मस्त झाला. पण ह्या रोडला ना ट्रॅफिक भरपूर आहे, त्यामुळे जर आपण जायचं कधी प्लॅन करत असाल ना तर अर्ली मॉर्निंग लवकर निघाला तर थोडंसं ट्रॅफिक कमी लागेल. चला आता नाश्ता करूया आणि पुढचा प्रवास करूया. चला.
टाक रे
टाकू
टाक हे चटणी टाकला सांबार टाकायची.
टाकलेलं आहे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
तुझ्या सांबार टाक. इसमें गिरा मैं तो.
ते भा इकडे इकडे मिश्राकडे कॉन्ट्रॅक्टर.
इडली इडली चटणी डोसा एक नंबर,
ओके, मला असं वाटलं. हॅलो, मस्त.
एक नंबर छान.
फायनली मित्रांनो आपण आता येऊन पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजेच आपल्या स्पॉटला, जिकडे आपण सकाळपासून प्रवास करून आलो, ते म्हणजे मिनी वृंदावन Palghar ला. पुढे पार्किंग आहे, पुढे पुढे पार्किंग आहे. पार्किंग किधर है? हाँ ठीक है. Bus pickup point. चलो तो फायनली आपण पोचलोय Palghar ला, अर्थात मिनी वृंदावनला. चला उठा, चलो आ गया. सो फायनली मित्रांनो आता आपण सकाळी निघालो होतो आणि आता येऊन पोचलेलो आहे मिनी Palghar ला, म्हणजे वृंदावनला. आणि आता आपण जसं जसं आतमध्ये एंट्री मारलेली आहे, जे काय तुम्हाला समोर दिसेल जे आहे तसं आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता वाजलेले आहेत बघा साडे अकरा. बघूयात आता थोडंसं ऊन आहे आणि गाडीमधून आले तरी थकलेत थोडेसे, ट्रॅफिक होतं त्याच्यामुळे. चला आता आपल्या मिनी वृंदावनच्या ब्लॉगला ॲक्च्युअल खरी सुरुवात करूया.
अथर्व, ऊन लागतंय, बाबांची टोपी घातली, छान दिसतोय पण बाबांची टोपीत पण, हे की नाही.
सर्वाला ऊन लागतंय, टोपी विसरला, बाबांची टोपी घातली.
आणि आपण आता आलेलो आहोत, कुठे आलो आहे अथर्व, कुठे आलो आपण?
कुठे आलो आपण?
मिनी वृंदावनला आलो आहे. ठीक आहे, चलो.
Maine Vrindavan. डॉग बघ.
तर आता आपण मिनी वृंदावनला आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो जी माझ्या जी बॅक साईडला आहे, इकडे इकडे तुम्हाला दिसतंय एक छोटं गणपतीचं मंदिर. हे बघा, इथून एंट्री आहे आणि ह्या साईडला आहे, इकडे आहे पार्किंग. आपल्याला आता जायचं आहे इकडे समोरच्या साईडला. ठीक आहे, इकडे ह्या अशा छोट्या छोट्या गाड्या पण भेटतात, पण आपण सर्व चालत बघणार आहोत. ठीक, आता इकडे जे गणपतीचं मंदिर आहे ते आपण पाहूया. हे बघा. सो मित्रांनो, आता मिनी वृंदावनमध्ये आपण एंट्री मारली आणि एंट्री मारल्याबरोबर तुम्हाला इकडे असा एक बोर्ड दिसेल ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, समोर तुम्ही बघाल की काय काय आपण इकडे बघणार आहोत. तर वरती आहे मंदिर आहे, temple, reception, Shrinathji cafe, Lalita Bhavan, Govardhan Annakshetra, Vrindavan forest, पिणे का पाणी, शौचालय. हे सगळं तुम्हाला गाईड करायला पण आहे. आणि आता आपण हळूहळू पुढे जातोय, चला पुढे जाऊया. ह्या साईडला तुम्हाला जे आहे ती गोवर्धन रोप वाटिका आहे, जी मी आपण नंतर दाखवणार आहोत. आता आपण सर्वात प्रथम जाणार आहोत मंदिरात. ठीक आहे, चलो. डाव्या साईडला आपल्याला काय दिसतंय ते मी तुम्हाला लास्ट टाइम पण दाखवलं होतं. आता डाव्या साईडला आहे आपल्या आवडीची गौशाळा. थांबा थांबा, एकदमच घेऊया, एकदमच घेऊया आपण, दोन मिनिट.
डोक्यावर हात फिरव.
ए चालू,
घेतले ना.
चला या.
पप्पा मला पण घास चालता.
आता चारले ना, चारले आता.
नाही.
चला आता दुसऱ्या गाईकडे जाऊया.
खाली पालं, खाली पालं.
चला. हा खाली पडलंय, आम त्याला उचलून घेऊ का? बघ घे, आणून घेते, घे आण इकडं, धर हे घे. हम्म. ये. अरे इथे, अरे हा आहे. चला चलो चलो चलो. हे मेन मंदिर आहे, याचं आता काम चालू आहे. ठीक आहे, आता आपण पुढच्या मंदिरात जाऊया. चलो या, चला या, चला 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 या. माझ्या समोरच आता तुम्हाला दिसतंय हे आहे श्री राधा मनमोहन मंदिर. आणि ह्या मंदिराच्या बाहेर बघा लोक असे मस्त भजन कीर्तन करतायत, आपल्याला आता पाहायला भेटतंय. चला आपण आता आतमध्ये जाऊया.
राधा मदन मोहन Radhe Radhe. शील सनातन प्रणतन हे.
जय राधा मदन मोहन राधा मदन मोहन Radhe Radhe. जय जय प्रभुपाद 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 जय
बघ इथं बघ, इथं बघ, बघ काय कृष्ण बघ, कृष्ण बार
राधा मदन मोहन Radhe Radhe.
जा सर्व मागाला, त्याच्या मागे लाईन लावा. आपण मधून शिराली, मधून जा. चला मित्रांनो, आता अन्नक्षेत्र गोवर्धन अन्नक्षेत्रामध्ये जाऊया.
राधा मदन मोहन Radhe Radhe. शील सनातन प्रणतन हे। जय राधा मदन मोहन राधा मदन मोहन Radhe Radhe.
महाप्रसाद घेऊन झालेला आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊन कृष्णाच्या रासलीला किंवा इकडे जे मंदिर आहेत आतमध्ये छोटी छोटी, ती सगळी मंदिरात आपण पाहणार आहोत. चला मित्रांनो, मेन मंदिर आहे ना, त्या मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे मेन मंदिर बंद ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे जे तिकडचं जे मंदिर आहे त्या मंदिराभोवती खूप सारी अशी गर्दी आपल्याला पाहायला भेटते. पण येत्या काळात काही काळातच हे मंदिर बनल्यानंतर हे मंदिर खूप सुंदर आणि बघण्यासारखं मंदिर होईल.
आणि ह्या साईडला तुम्हाला मथुरा दिसेल. त्या मथुरेमध्ये काय आहे तर मथुरेमध्ये आहे
किती छान कमळ आले.
आरवा ना,
घरी
बघ ना तू काय आहे ते.
टिंबेला किती
हा
त्याला बोलायचं ना माझे.
अरे बोलो सब लोग Radhe Radhe. हाथ ऊपर करके बोलना है सबको, ऐसा नहीं, रुको. चलो वन टू थ्री, पांच बार बोलो Radhe Radhe. सो मित्रांनो, आपण सकाळी हे जे मिनी वृंदावनची आज पिकनिक आयोजित केली होती, त्यानुसार आपण चंदन हॉस्पिटल स्टाफ आणि फॅमिली अशी ही एकंदर पिकनिक होती. अ, ह्याच्या आधीचाही ब्लॉग आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि आता तुम्ही जर मिनी वृंदावनला येत असाल तर सध्या रोडची कामं भरपूर चाललेली आहेत आणि इकडे जे मेन मंदिर आहे त्याचंही काम चाललेलं आहे. त्यामुळे इकडे थोडंसं जरा वेळ घेऊन या, कारण ट्रॅफिक भरपूर असतो. आता आमचं पूर्ण फिरून झालेलं आहे, सगळं काही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे आणि I hope तुम्हाला ब्लॉग आवडलाच असेल. पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. Radhe Radhe.